Pravara footwear Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर नगर परिषदेकडून सध्या रस्त्याची कामं सुरू आहेत. तर या कामात दोन पिंपळाची 50 वर्षांपूर्वीची झाडं येत होती. ती दोनही झाडं वाचवण्यासाठी पूर्वीचे मुख्याधिकारी राहुल वाघ आणि पर्यावरणप्रेमी गणेश बोऱ्हाडे यांच्या पाठपुराव्यातून आज ती झाडं संगमनेर नगर परिषद आणि DYP infra project company engineering construction services यांच्या मदतीनं व्यवस्थित काढून त्या झाडांचं पुनर्रोपण केलं गेलं. प्रवरा नदी काठावरील शांती घाटावर त्या झाडांचं यशस्वी पुनर्रोपण झालंय. याविषयी नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी माहिती दिली आहे.
संगमनेर नगर परिषदेच्या रस्त्याच्या डेव्हलपमेंटमध्ये दोन झाडं आली होती मध्ये, त्यामुळे ते वाचवण्यासाठी यापूर्वीचे मुख्याधिकारी राहुल वाघ साहेब, पर्यावरण कार्यकर्ते गणेश बोराडे यांनी थोडा पाठपुरावा केला. त्याच्या अनुषंगानं मग त्या अनुषंगानं आमचे इंजिनियर जुन्नरे साहेब, पंकज मुंगशे साहेब यांनी त्या दृष्टीनं प्लॅनिंग केलं आणि काल साधारणतः सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 1-1:30 वाजेपर्यंत म्हणजे त्या 14-15 तास ही सलग मोहीम घेऊन त्या झाडांचं पुनर्रोपण करण्यासाठी संगमनेर नगर परिषदेने प्रयत्न केला. यासाठी तांत्रिक मदत DYP infra project private limited engineering construction and services Pune यांची मिळाली. त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीनं ते ट्रान्सप्लांट करण्यासाठी योग्य ती काळजी घेतली आणि नगर परिषदेने जयराम मंडलिक, सर्व आमचे स्टाफ म्हणजे पंकज मुंगशे, जुन्नरे अभियंता आणि सर्व स्टाफनी पूर्ण 14-15 तास मेहनत घेऊन त्या झाडाचं पुनर्रोपण करण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याचं यशस्वीपणे पुनर्रोपण शांतीघाट येथे दोन जुन्या जवळपास 40-50 वर्षापासूनचा त्याचा कालावधी असेल, त्या वय असेल त्या झाडांचं, अशा झाडांचा हा पुनर्रोपण करण्याचं काम काल पार पाडलं. यासाठी खूप मेहनत सर्व टीमने घेतली आणि आम्हाला आशा आहे की ह्याचं पुनर्रोपण यशस्वीपणे होईल आणि भविष्यात अशी काही जर आपल्या डेव्हलपमेंटमध्ये किंवा विकास करत असताना काही जर असे झाडं येत असतील तर ते तोडण्यापेक्षा त्याचं पुनर्रोपण करणं कधीही चांगलं. ही एक नवीन प्रथा, एक नवीन प्रयोग या नगर परिषदेच्या मार्फत हा यशस्वी होऊन एक हा अशा पद्धतीनं दिशादर्शक असा प्रकल्प ठरेल. तर त्या दृष्टीनं सर्व टीमचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत यशस्वीपणे ही जबाबदारी पार पाडली.
सकाळी 9 वाजेपासून रात्री 1 वाजेपर्यंत हे काम सुरू होतं. संगमनेर शहरामध्ये अशा प्रकारे विकास कामात येणाऱ्या झाडांना न तोडता त्यांचं पुनर्रोपण केलं जाईल आणि हा नवीन प्रयोग नगर परिषदेनं यशस्वी केला. या कामासाठी नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मेहनत घेतली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.